कानेकरची लागली की ह्याची लागली का, अं, सूर्यवंशीची लागली का?
हम्म.
बसू व्हिडिओ चालू.
हम्म, चालू.
हम्म. एकाच व्हिडिओ चालू आहे का?
हम्म.
या शेवटपर्यंत घेते. इकडे शेवट त्याचा चेहरा दिसू दे शिंदेचा.
दिसच ना नाही.
हे फोटो घे, सेंटर सेंटर.
हम्म.
ते व्हिडिओ फोटोग्राफर घेऊन सेंटर फोटो घे.
साहेब, समोर समोर, एक मिनिट जरा मागे मागे बाकीचे.
तीन अखेर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निवडून मिळालेले नेते.
येऊ लागलो, येऊ लागलो, बाहेर येऊ लागलो.
या तरुण भारत.
दोनशे बेचाळीस.
अ, सर्वप्रथम उमरगा नगरीतील सर्व मतदार बंधू भगिनींना खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली त्यांची सेवा करण्याची. नक्कीच त्यांच्या या त्यांनी जी संधी दिलेली आहे या संधीचंच नक्कीच मी भविष्यकाळामध्ये सोनं करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे ते त्या विश्वासाला कधीच तडी तडा जाऊ देणार नाही आणि नक्कीच त्यांच्या मनामध्ये ज्या उमरग्याची संकल्पना आहे ते सत्यामध्ये उतरवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. धन्यवाद.
एक मिनिट, हां.
उमरगा शहरातील सर्व मतदार बंधूचे भगिनीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत या शिवसेना, त्याचबरोबर काँग्रेस, लहुजी शक्तिसेना आणि अन्य मित्रपक्षांच्या या नगर विकास शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारापैकी आपण आमचे अठरा उमेदवार निवडून दिलेत, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या शहराच्या विकासाचा अजेंडा जो आम्ही आधी सांगितला मतदानाच्या आधी, एक सुशिक्षित आणि सुसंस्कारित उमेदवार आपण निवडून द्या, या शहराचा विकास करू, हे आम्ही तुम्हाला आश्वासित केलंय. आणि किरण भैयांच्या माध्यमातून आम्ही या शहराचा चांगल्या पद्धतीनं विकास करू, भविष्यकाळात करू. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून विकासाला एकही रुपये कमी पडणार नाही एवढं नियोजन करून भविष्यकाळात या शहराचा सर्वांगीण विकास करू. धन्यवाद.
हां.
सर्व विजयी उमेदवाराचे हार्दिक अभिनंदन. किरणभैया गायकवाड यांचेही हार्दिक अभिनंदन. या निमित्तानं काँग्रेस आणि शिवसेना, त्याचबरोबर
लहुजी सेना एक
रयत क्रांती सेना आणि लहुजी से लहुजी सेना या आघाडीचं हे यश आहे. विशेष करून काँग्रेसच्या नेत्यांचं मी आभार व अभिनंदन करेन की या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या विजयाने दाखवून दिलेलं आहे की रवी गायकवाड एक जर जर जागृत असेल तर यश त्याच्या पाठीमागं राहतं, जनता त्याच्या पाठीमागं राहते, हे या विजयाने दाखवून दिलेलं आहे. उमरग्यामध्ये विकासाचं नवीन पर्व तरुण युव युवकाच्या माध्यमातून होईल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
हो बाबा मस्के कुठे गेला? काँग्रेसचे कोण आता?
सुरू. आता उमरगा नगर परिषदेमध्ये अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य किरणभाई गायकवाड हे तब्बल सहा हजार दोनशे पन्नास मतांनी विजयी झालेले आहेत आणि आपण बघतो की सर्वत्र सगळीकडेच उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे आणि पंचवीस पैकी अठरा उमेदवार हे विकास कामांच्या जोरावरच त्यांनी निवडणूक लढवली आणि त्याच मुद्द्यावर त्यांनी ही निवडणूक जि- जिंकलेली आहे असं मी म्हणेन आणि सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आहे.